आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांची जयंती. जिजाऊंचे महाराष्ट्राच्या इतिहासातील स्थान अनन्यसाधारण आहे. राजमाता जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडविले. तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनाही घडवण्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. जिजामातेंचे धैर्य, कर्तव्याची तीव्र भावना, स्वाभिमान यामुळे शिवाजी महाराजांना सर्वात महान मराठा शासक आणि योद्धा बनण्याची प्रेरणा मिळाली. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा गावी झाला. चार पुत्र प्राप्तीनंतर म्हाळसाबाई जाधव यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. असे सांगितले जाते की जिजाऊ जन्माव्यात म्हणून त्यांच्या आई वडिलांनी रेणुका मातेला नवस केला होता. राजमाता जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजीराव आणि आईचे नाव म्हाळसाबाई जाधव असे होते. लखुजी राजांना चार पुत्र होते, तरीही लखुजीराजे मात्र सदैव दुःखी असत, कारण त्यांना कन्याप्राप्तीची इच्छा होती. त्यांनाही वाटे आपलेही अंगण मुलीच्या पैजनाच्या आवाजाने दुमदुमून उठावे असे त्यांना नेहमी वाटे. पण देवाने त्यांना चार पुत्र दिले. जशी लखुजीराजेंची अवस्था होती तशीच म्हाळसा राणी साहेबांची देखील होती. पदरात चार पुत्र असतानाही लेकीची ओढ त्यांना अधिक होती. म्हाळसाबाई या वृत्तीने अतिशय धार्मिक होत्या. कन्यारत्नाच्या प्राप्तीसाठी म्हाळसा राणी सरकारांनी अनेक व्रतवैकल्ये केली होती. या दोघांनी रेणुका मातेला नवस बोलले होते. एक दिवस रेणुकादेवी नवसाला पावली. सिंदखेडच्या राजवाड्यात म्हाळसा राणी साहेब यांच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी जिजाऊंचा जन्म झाला. जन्माला आलेली कन्या अतिशय सुंदर, रेखीव अशी होती. त्या कन्येचे तेजस्वी रूप पाहून साक्षात मूर्त जगदंबाच कन्येचे रूप घेऊन सिंदखेड राज्यात अवतरल्याचा भास झाला. जन्मानंतर मुळे गुरुजींनी जिजाऊंची कुंडली बनवली. त्यामध्ये जिजाऊंच्या पोटी साक्षात शिवशंकर अवतार घेतील, फार भाग्यवान आहे ही लेक, असे मुळे गुरुजींनी सांगितले. जिजाऊंचे नाव ज वरून ठेवावे असे गुरुजींनी सुचवले. जी नेहमी मिळवते ती जिजा, कन्येचे नाव जिजाऊ ठेवले. लखुजीराजे यांनी अत्यंत उत्सवात बारशाचा थाट केला. त्या दिवशी नगरवासियांनी दीपोत्सव साजरा केला. जिजाऊंचा जन्म ज्या काळात झाला होता तो पारतंत्र्याचा काळ होता. अशा वातावरणात स्त्री शिक्षण काय, पुरुषांनाही शिक्षण दिले जात नव्हते. अशा प्रतिकूल परिस्थितीच्या वातावरणात जिजाऊंना युद्धकलेचे, साक्षरतेचे धडे लखुजीराजे यांनी दिले होते. jijausaheb घोड्यावर बसण्यात अगदी पटाईत होत्या. त्यांनी मोगली सैन्य पाठीवर असताना घोड्यावर बसून शत्रूला चकव्या दिल्याचे अनेक किस्से इतिहासात प्रसिद्ध आहेत. jijausaheb तलवार चालविणे, भालाफेक, धनुष्यबाण चालविणे इत्यादी प्रशिक्षणात तरबेज होत्या. महाराष्ट्रातील ज्या अनेक घराण्यांनी इतिहास घडवला त्या सिंदखेडकर जाधवरावांच्या घराण्यात जिजाऊंचा जन्म झाला. अशा या राजमाता जिजाऊंना आमचा मानाचा मुजरा. धन्यवाद.